धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही.
तुझ्या बापाच्या घरचा महाराष्ट्रातला रस्ते नाहीयेत.
santosh deshmukh यांचे भाऊ dhananjay deshmukh यांना पोलीस ठाण्यात गेल्यानंतर धमकी देण्यात आल्याचा प्रकार घडलाय. याचा उल्लेख करत मनोज जरांगे पाटील यांनी थेट dhananjay munde यांच्या विरोधात दंड थोपटलेत. यापुढे जर देशमुख कुटुंबियांना धक्का लागला तर धनंजय मुंडेंना रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही, असं मनोज जरांगे म्हणालेत. परभणीत बोलताना मनोज जरांगेंनी dhananjay munde यांच्यावर नाव घेऊन निशाणा साधलाय. dhananjay deshmukh हे ज्यावेळी पोलीस ठाण्यात गेले त्यावेळी त्यांना धमकी देण्यात आली. मी आतापर्यंत कधी नाव घेऊन बोललो नाही, कारण माझा स्वभाव आहे की मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कुणाच्या वाट्याला जात नाही. पण आमचे संतोष भैया तर आता गेलेत, पण यापुढे त्यांचे कुटुंबीय dhananjay deshmukh यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्यानं सुद्धा फिरू देणार नाही, असा इशारा मनोज जरांगेंनी दिलाय.
आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही. आमचा एक भाऊ गेला, तो आता आम्ही सहन केला. ह्या मुंड्याचं आणि फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर अवलादीचं.
आता धनंजय मुंडेंच्या समर्थनार्थ प्रसिद्ध वकील Gunaratna Sadavarte यांनी जरांगेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. ते नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
मनोज जरांगे ते त्या मनोज जरांग्याला मला सांगायचं, तुझ्या बापाच्या घरचा महाराष्ट्रातला रस्ते नाहीयेत. मनोज जरांगे तुझ्या बापाच्या घरचे महाराष्ट्रातले रस्ते नाहीयेत. मनोज जरांगे तुझ्या बापाच्या घरचे महाराष्ट्रातले रस्ते नाहीयेत. काय बोलायलास तू? केवळ सन्माननीय मंत्री dhananjay munde हे भटक्या विमुक्त समाजातून येतात म्हणून तू असं बोलतोस, रस्त्यानं फिरू देणार नाही. दुसऱ्या एखाद्या उच्च जातीच्या मंत्र्यावर जर हे बोललं गेलं असतं तर ताबडतोब पोलीस प्रशासनाने कारवाई करायलाच पाहिजे होती, केलेली आहे. हे अगोदर आम्ही पाहिलेलं आहे. का हे का तर हे प्रेशर आणलं जातंय, मराठा आमदारांचा प्रेशर आहे म्हणून.